महाराष्ट्र केसरी विजेता पहलवान सिकंदर शेखला अटक, कुस्ती क्षेत्रात खळबळ. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता पहलवान सिकंदर शेख याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात सिकंदरला अटक केली आहे. त्याचा या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचा आरोप आहे. सिकंदर शेखवर पंजाब पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्र हादरले आहे. राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी सिकंदरचे संबंध असल्याचे तपासात समोर आल्यानंतर ही कारवाई करण्यात आल्याचं पंजाब पोलिसांनी सांगितलं आहे. सिकंदरच्या कुटुंबियांशी संपर्क केला असता त्यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी असलेला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याच्यासह चौघांना CIA पथकाने शस्त्र तस्करी प्रकरणात मोहाली, पंजाब येथे अटक केली आहे. सिकंदरला एकीकडे कुस्तीत यश मिळालेले असताना दुसरीकडे अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात अटक झाल्याने कुस्ती क्षेत्राला जबरदस्त हादरा बसला आहे. सिकंदर हा सध्या पंजाब राज्यातील मुल्लापूर गरीबदास येथे सराव करतो आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.